भारतीय जनता पार्टीचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी.
भारत माता की वंदे.
ओके, आता प्रथम पारितोषिकचं मी आता घोषित करत आहे. खूप अतिशय सुंदर छान अशी रांगोळी प्रत्येकाने काढली आहे, सगळ्यांनी काढलेली आहे आणि ज्यांनी ज्यांनी सर्वांनी भाग घेतला अशा सर्वांचा मनपूर्वक आभार. पुढच्या वर्षी आपण याच्यापेक्षा चांगला मोठा कार्यक्रम करू, चांगली मोठी बक्षिसं ठेवू, असा आमचा हा पुढे पुढे प्रयत्न. सुंदर असा दशावतार काढलेला आहे आणि खूप छान, खूप कठीण अशी रांगोळी होती. खूप एकदम बारीक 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 याच्यामध्ये त्याने स्वतःने रांगोळी काढलेली. साहेब टाळ्या वाजवायचा आहे. खूप सुंदर रांगोळी काढतो. आणि त्याच्यानंतर कोणीही घाई करू नका, म्हणजे आपल्याला बक्षीस समारंभ आपला अजून संपलेला नाही. आपल्याला बक्षीस बाकी सर्वांना द्यायचे आहेत. त्यांनी ज्यांनी भाग घेतला आहे असं प्रत्येकाला बक्षीस मिळणारच आहे. कोणी घाई गडबड करू नये. मी सर्व आपले मॉनिटर आहे, सर्व कार्यकर्त्यांना विनंती करतो की त्यांनी आपापली जबाबदारी स्वीकारायची आहे, कोणी जाऊ नये ही नम्रतेची विनंती. आणि जसं बबलूभाई तुम्हाला सांगतील त्याचप्रमाणे उठा, म्हणजे आपण दहा मिनिटामध्ये आपण फ्री होऊन जाऊ. जर तुम्ही दहा गडबड केली, सगळेच जर घुसलात एका त्या ह्याच्यामध्ये जिकडे आपल्याला बक्षीस ठेवलं तुमच्यासाठी, तुम्हाला बक्षीस सुद्धा आहे आणि तुम्हाला एक बबलूभाईंकडे तुम्हाला वाण सुद्धा आहे. लक्ष काय ते आज हळदी कुंकू निमित्त सर्वांनी याची नोंद घ्यायची आहे की प्लीज घाई गडबड करू नका. जसं इतका वेळ बसला तुम्हाला बक्षिसं भेटते, पण प्लीज घाई गडबड कृपा करून कोणी करू नये ही विनंती आहे. ज्यांना बोलेल त्यांनी त्यांनीच उठा, जो विभाग बोलेल त्यांनीच उठा. बबलू पांचाळ तुम्हाला सांगतील त्याचप्रमाणे तुम्ही आतमध्ये जावा. बक्षिसं तुम्हाला प्रत्येकाला भेटणार आहे. ज्यांनी ज्यांनी रांगोळी काढलेल्या आहे त्यांना प्रत्येकाला बक्षीस आणि वाण लवकर संपवू. प्लीज कोणी ज्यांना बक्षिसं भेटले त्यांनी आनंदी हा, ज्यांना बक्षीस नाही भेटले त्यांनी पुढच्या वर्षी कसा काढायचा प्रयत्न करू याचा विचार करा, पण नाराज होऊ नका. बक्षीस प्रत्येकाला आपण देतो, प्रत्येक विभागामध्ये प्रत्येक बक्षीस देतो, कोणालाही नाराज करत नाही.
हॅलो, कोणी ज्या एरियाचं नाव घेतलं जाईल त्या लोकांनी उठायचं आहे, गाणी चालू राहणार आहे.
सर्वांना याची नोंद घ्या. हा.
मग तुम्हाला सर्वांना सोयीस्कर बघा, बक्षीस दोन दोन आहे.
मग त्यासाठी जर गपचूप नीट बसले तर सगळ्यांना व्यवस्थित भेटेल, नाही तर भेटणार नाही. प्लीज विनंती आहे. हं? आणि गाण्याचा एन्जॉय करा. ज्यांना ज्यांना बोलवलं त्या लोकांनीच उठावं. आणि ऑर्केस्ट्रा चालू आहे, कुणी उठू नका प्लीज. हा, विनंती आहे सर्वांना माता भगिनी.
कसा वाटला कार्यक्रम? कसा आवडला ना? एन्जॉय केला, मजा आली? चला, बाय, गुड नाईट. बाहेर या, बाहेर या. कसं वाटलं ताई? आवडला, मजा आली? ताई, कसं वाटलं? आवडलं ना? कसं वाटलं ताई? फीडबॅक द्या.
एकदम.
कसं वाटलं ताई? कसं वाटलं? फीडबॅक द्या. आवडला? एन्जॉय आला ना? एन्जॉय केला वाटलं ना? मस्त वाटलं ना? Thank you. कसं वाटलं ताई? कसं वाटलं ताई? छान वाटलं ना? या ताई, बाहेर या. वाटलं? छान वाटलं ना?
कारण तुमचं जर बक्षीस दुसऱ्याजवळ तुम्ही घेतलं तर तुम्हाला
बहुत अच्छा लगा ना? कैसे लगा आपको? मजा आया?
कसं वाटलं? मस्त मजा आली. तुम्ही काय केलेलं? रांगोळी काढलेली. मग तुम्हाला सगळ्यांना गिफ्ट मिळालं. अरे वा. कसं वाटलं आमचा प्रोग्राम? Thank you. ताई, कसं वाटलं? आवडलं ना?
सूर्याला मुंबईच्या किनारी, मार्टिन कोळी हातात गोल, पतंग जाऊ बाजारी.
कसं वाटलं ताई?
Thank you. Ganeshwadi society, Ganesh.
अ? कसं वाटलं तुम्हा सर्वांना आजचा प्रोग्राम? आजी, थोडा फीडबॅक द्या, कसं वाटलं? छान वाटलं. आवडलं ना प्रोग्राम, गाणी वगैरे सगळं? आमचा प्रोग्राम असंच आपण पुढेही करत राहू.
आपले कार्यसम्राट नगरसेवक पण त्यांनी जरा स्टेजवर यायचं. बबलूभाई.
छान छान. का- ताई, कसं वाटलं? फीडबॅक द्या. खूप छान वाटले ना?
लावण्या शिंदे, लावण्या शिंदे.
ताई, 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 थांबा थांबा.
संगीता दलाई.
सुंदरदास
ताई, कसं वाटलं?
सुंदर
Thank you, thank you.
उभे राहा.
ताई, कसं वाटले? वर्षा दिघे, वर्षाताई, कसं वाटते तुम्हाला? <laughs>
हो.
इधर देखो, इधर देखो. कैसा लग रहा है? अच्छा लग रहा है ना? कसं वाटतंय मावशी? आवडला प्रोग्राम? छान छान. कॉंग्रॅच्युलेशन सर्वांना.
अर्चना कदम, अर्चना कदम.
घेतला घेतला.
सुनीता जाधव.
टाळ्या वाजवा सर्वांनी तुमच्या ग्रुपच्या बायकांसाठी. तुम्ही टाळ्या वाजवा तुमच्या ग्रुपच्या बायकांसाठी.
पाटील,
नजर आमची भारी, आवाज आमचा दमदार. नजर आमची भारी, आवाज आमचा दमदार. नगरसेवक बबलू पांचाळ नाव ऐकताच. धन्यवाद. आवडलं ना तुम्हाला? फीडबॅक द्या ना. छान वाटलं ना प्रोग्राम? कसं वाटलं तुम्हा सर्वांना? फीडबॅक द्या सर्वांनी. ताई, कसं वाटलं? मस्त ना? आवडलं ना?
आवडला, आवडला, खूप आवडला.
खूप आवडलं ना?
आणि ज्यांना पैठणी भेटली त्या तर अजूनच खुश.
अरे वा. ताई, तुम्ही सांगा, तुम्हाला कसं वाटतंय?
खूप छान वाटलं, पण या पैठणीचा मालक माझी मुलगी आहे.
ताईंसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवा. भेटले मग तुम्हाला उखाणा तर घ्यावाच लागेल. बोला एखादा छान उखाणा. ताईंचा उखाणा ऐका सर्वांनी. हा ताई, उखाणा घ्या. बोला ताई.
उभी होते चैत्यभूमीत, नजर गेली आकाशात आणि भीमराव कांबळेचं नाव अख्ख्या भारताच्या नकाशात.
हा. हा. अरे वा, टाळ्या वाजवा सर्वांनी ताईंसाठी. तुम्ही घ्या.
सागर में सरिता, दीपक में ज्योती, रमेशराव पती मी सौभाग्यवती.
अरे वा, छान छान. ताईंसाठी टाळ्या वाजवा. अजून कोणी उखाणा घेणार? कुणाला पैठणी मिळाली? पैठणी अजून कुणाला मिळाली आहे? Bye bye, good night. या ग्रुपमध्ये पैठणी कोण आहे? कुणाला मिळाली पैठणी विनर? उखाणा कोण घेणार? उखाणा मावशी, उखाणा घ्या ना. हा बरोबर, हो घ्या घ्या.
मी घेऊ. गणपतीच्या पायावर वाहते एकवीस दुर्वांची जुडी, साटमांच्या संसारात विजय विजयाची जोडी.
अरे वा, छान छान. काकींसाठी टाळ्या वाजवा. अजून कोणी? तुम्ही अजून कोणी उखाणा घेणार? मावशी उखाणा घ्या ना. हळदी कुंकवाच्या कार्यक्रमात उखाणा नाही तर मजाच नाही, नाही का? मावशी उखाणा घेताय?
नाही मला.
कसं वाटतंय ताई? कसं वाटतं सर्वांना? Thank you. छान. हा.
खाल्लंय ना तिने, दोनदा दुकानात घेऊन गेली, समोसा खाल्लाय पुढे दुकानात.
ताई, एक बॉक्स.